मित्रांनो, NAVKRANTI AGRO मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे जवळजवळ नाही म्हणलं तर चाळीसगाव, मित्रांनो पंढरपूर चाळीसगाव अंतर किती असेल बघा. इथून आपले हे शेतकरी बांधव आलेले आहेत, सहकुटुंब, त्यांच्या धर्मपत्नी या ठिकाणी आहेत, ते स्वतः आलेले आहेत आणि त्यांचाही पाठीमागं दिसतोय तो नातू आहे. मित्रांनो, नवक्रांतीमध्ये या एक प्रेमाची जिव्हाळ्याची माणसं येत असतात की जेणेकरून त्यांना पॉवर विडर तिथं भेटत नाही अशातला प्रकार नाही, बरोबर का?
हो.
तुम्हाला पॉवर विडर तिथं भेटत होता, परंतु इथंच का घ्यायला आला?
हो, भेटतो.
अगोदर तुमचं नाव सांगा.
साहेबराव रूपचंद पाटील,
गाव कुठलं?
ढोमणे, तालुका चाळीसगाव.
चाळीसगाव. मग आता आपल्याकडं ढोमणे साहेब तिथं पॉवर विडर असताना पंढरपूरलाच पॉवर विडर घ्यायचा आहे मग माझ्या शेतीसाठी, तर काय कारण घडलं?
आम्हाला ते अवजार किंवा काही गोष्टी आमच्या कामात येतील किंवा याने आमचा फायदा होईल या दृष्टीने आम्ही इतक्या लांब आलेलो आहे.
बरोबर. तर मित्रांनो, एक देवाचा आशीर्वाद म्हणा किंवा तुम्ही काय म्हणायच ती म्हणा, परंतु विहिरीमध्ये किती फुटावनं तुम्ही खाली पडला होता?
मी 50 ते 60 फुटाहून खाली पडलो.
तरी काय झालं नाही तुम्हाला, म्हणजे थोडक्यात झालं परंतु जीव वाचला. कारण 60 फुटावनं कोण वाचू शकत नाही का वाचतंय?
वाचलो काहीतरी. नाही नाही नाही.
पण आज तुमच्या पुढे एक जिवंत उदाहरण आहे की आज 60 फुटावनं पांडुरंगानंच वाचवलं, बरोबर?
हो हो.
आणि पुढचं तुम्हाला हे आयुष्य बोनस या ठिकाणी मिळालेलं आहे.
2013मध्ये पडलो होतो मी.
बर बर.
तर समजा आता 25 लागन.
25,
म्हणजे 13 वर्ष बोनस, 12-13 वर्ष बोनस भेटला हो मला.
हा 13 वर्ष झाली. त्यावेळेचा मला फोटो बघितला तर अगदी हातामध्ये काठी आहे यांच्या, आणि आज तुम्हाला दिसतंय की बाबा काठी वगैरे गेली.
हा हा, लय
आता हा विषय व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणता का सांगायचा, तर त्यांनी मला आल्याला सांगितलं की अशी अशी माझी कंडिशन, मग ही पॉवर विडर चालवणार कोण ही विचारलं मी त्यांना, तर त्यांनी म्हणले मला एक 3 मुलं आहेत आणि मग ते मुलं चालवतील.
अशी अशी कंडिशन आहे. हा.
मग मी त्यांना डिझेलचा सुचवला, पेट्रोलचा सुचवला आणि आमच्या सर्वानुमते मग असा एक ठरलं की बाबा हा पॉवर विडर पेट्रोलचा मेंटेनन्स कमी असणारा अवजारासह पंढरपूरला भेटतो. आमच्याकडे पण भेटतात पॉवर विडर, पण अवजार भेटत नाहीत.
हो.
आणि मग ते रोटर असेल, हे आवतवकर, त्यानंतर फनपाळे असेल आणि 2.5 फुटी पास आहे. तर अशा पद्धतीने ही 2 लोखंडी चाकं आहेत. तर या सर्व गोष्टी त्यांनी व्हिडिओला बघितल्या आणि या ठिकाणी आलेल्या आहेत. तर पुन्हा एकदा तुमचं डोमणे साहेब या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये. आणि आज तुम्ही ही खरेदी केला, आता तुम्हाला इथून आम्ही कुरिअरनं पाठवणार आहे त्यांना हा पॉवर विडर. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा पॉवर विडर त्यांनी खरेदी केला आणि शेतीला आज त्यांच्याकडे मका असेल, इतर काही गोष्टी असतील तर त्या कपाशी असेल तर त्याच्या आंतरपिकामध्ये कोळपणी करण्यासाठी, फनपाळी करण्यासाठी, वखरणी करण्यासाठी तर हा पॉवर विडर त्यांनी खरेदी केला.
कपाश वखरणी
रोटर सुद्धा आपण त्यांना दिलेला आहे. तर असं एक मला विचारायचं आहे तुम्हाला की पंढरपूर कुठं आणि चाळीसगाव कुठं, बरोबर? तर तिथूनच इथूनच न्यायचं असं काय कारण घडलं? इथूनच बाबा आता घ्यायचं तिथं.
थोडं तुमचे मी मागं आत्ता व्हिडिओ पाहिले आणि ते अजित पवारचे PA आले ते का कोण ते पण पाहिलं.
हां हां हां, बरं बरं बरं, हां हां हां,
म्हणलं आपण या भागात राहिलेलो आहे काही दिवस, आपले काहीतरी म्हणजे कुठे पण पैसे द्यायचे घ्यायचे, पण निदान आपले जाऊन थोडं फायदेशीर राहील किंवा आपल्या काही गोष्टी याच्यात चांगलं होईल या दृष्टीकोन केलं.
बरं बरं बरं, बरोबर आहे. तर मित्रांनो, शेतकरी म्हणजे कसं आहे, शेतकऱ्याला महत्वाची मेन गरज असते त्याचं ट्रॅक्टर. आणि कुठंतरी एक आल्यानंतर माहिती सांगणं असेल, त्यांना बोलणं असेल, ह्या गोष्टी NAVKRANTI AGRO आपण देतो. तर त्यांना विचारू, आल्यानंतर माहिती मिळाली का व्यवस्थित?
हो, एकदम सगळं काही ओके.
होय का? हां, तर माहिती त्यांना आम्ही दिली. आणि किती पॉवर विडर तुम्हाला बघायला मिळाली? आता हे तुमच्या पाठीमागं बघा, हा डिझेलचा पण आहे.
हो.
तर हा सुरुवातीला त्यांनी बघायला आले होते, जर त्यांनी हा डिझेलचा सुद्धा छानच आहे, परंतु त्यांना मी सुचवले की बाबा तुमच्या पद्धतीनं घ्या. तुम्हाला डिझेलचा म्हणलं डिझेलचा अवेलेबल आहे, पेट्रोलचा म्हणलं पेट्रोलचा अवेलेबल आहे, 7 HP डिझेलचा आहे. अशा व्हरायटी 350 प्रकारच्या वस्तू आपल्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur या दुकानामध्ये आपल्याला या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी ठेवलेल्या आहेत मित्रांनो. तर आता दुसरी गोष्ट आपण विचारायचं, आज तुम्ही सहकुटुंब येण्याचं कसं काय कारण? आता धर्मपत्नी बी तुमच्या आलेले आहेत, नातो आलेला आहे,
नातू नगर जिल्ह्यात श्रीरामपूरला शाळेत असतो.
होय का?
तो थोडा काही कारणामुळे आलेला होता, आजारामुळे.
होय का? हम्म हम्म हम्म.
तो त्याला म्हणलं घेऊन आपलं काम निघलं, चला नातू संग आमची बी पंढरी होईल या दृष्टिकोन.
<laughs> बरं बरं. आता पंढरपूरला पहिल्यांदा आला का ह्याच्या अगोदर आला होता?
याच्या अगोदर भरपूर वर्ष झाले.
भरपूर वर्ष झाले, बरोबर.
हा, मला आज रस्ता पण म्हणजे समजत नव्हता यायला, तरी बरोबर आलो आम्ही.
हा हा. बरं, शेतीमध्ये आता कोण करतं शेती तुमची मग?
शेती मुलं करतात ना.
बरं, सर्व एकत्र आहेत,
हो, नाही, तिन्ही मुलं वेगवेगळे
पण त्यांची ती करतात, तुम्ही देखरेख करता सगळे,
त्यांचे ते करतात. हा, मी लहान मुलामध्ये आम्ही राहतो.
आहे का? ठीक आहे. तर एवढी सगळी कौटुंबिक माहिती सुद्धा आपल्याला साहेबांनी सांगितलेली आहे. आज त्यांनी या ठिकाणी हा पॉवर विडर खरेदी केला शेतीमध्ये, कारण शेती ही काळाची गरज राहिलेली आहे मित्रांनो. शेतीमध्ये आज मजूर भेटत नाही आणि मजुराला पर्याय म्हणलं तर मग हे आधुनिक अवजार, आणि हे आधुनिक अवजार आज साहेबांनी खरेदी केलेले आहेत 40 गावनं.
मजुराला आवत लावलं म्हणजे ती 1500 रुपये मागत आहेत.
हा, ताईंना द्या जरा बोलाय, ती ताई सांगतात.
वखर जर घातलं तर त्याची वाईल माझे घेतात पैसे.
हा, बोला तुम्ही.
खुरपणी जर लावली बाया 300 रुपये रोज मागत आहेत.
बर बर.
हो.
म्हणजे आज
300 रुपये रोज देऊन बी ते काम बरोबर होत नाही.
मग किती वाजता बाया येतात कामाला आणि जातात कधी?
काय 10 वाजता, 10:30ला, 5:30ला, कधी 5ला.
होय का? म्हणजे पहिल्यासारखं काम.
5ला म्हणजे लगेच हातातलं खुरपं फेकूनच देते ते, लगेच निघते.
हम्म हम्म हम्म. बरोबर. तर मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं आहे की आजकाल बाया काम करत नाही.
का नाही करत ना,
दुसरी गोष्ट, एकतर मिळत नाही
त्यांच्या बरोबर उभं राहून सुद्धा काम नाही करत त्या.
आणि मजुराला शेतकऱ्याचा पैसा जास्त जातोय.
मग
मग एखादं असं मशीन जर घेतलं तर आपलं घरगुती सगळं काम खुरपणाचं होतंय.
हो हो मग
बरोबर. तर ताईंचं म्हणणं असं आहे की बाबा शेतीसाठी ही आधुनिक अवजारं घेणं गरजेचं आहे. आणि दुसरं एक ताई तुम्हाला सांगायचं, दादांना सांगायचं माझं, की आपण जे तणनाशक मारतोय पिकावर, ते तणनाशक आपणच पुन्हा खातोय.
हो.
काय म्हणायचं तुम्हाला?
हा मग
त्याच्यामुळं पहिली लोक कशी तंदुरुस्त होती, हायच का नाही?
प्रत्येक पिकावर तर हायची पावडर. <chuckles>
त्याच्यामुळं मित्रांनो, तुम्ही तणनाशक मारू नका असं म्हणत नाही मी, पण थोडंफार कमी तर केलं पाहिजे आणि या आधुनिक अवजाराचा वापर शेतीमध्ये झाला पाहिजे.
हा मग हो.
तर त्याबद्दल पुन्हा एकदा ताईंचं दादांचं सहर्ष स्वागत करतो.
आणि हे जो मशीन आहे हे बांधावर जर गेलं तर असं हे नाही होणार ना.
नाही नाही, ह्याला कसं आहे, दोन लोखंडी चाकं दिलेत आपण, जेणेकरून बांधाव गेलं काय गेलं, आणि पेट्रोल आहे, लाईट वेट मशीन आहे, सहजगत्या आपल्याला ऑपरेट करता येतं असं.
हो हो हो
तर त्याच्यामुळं पडायची भीती नाही मुळात, आणि चालायला एकच नंबर चालतं. दोन बैलाची कामं, छोटी कामं, आपला छोटा ट्रॅक्टर म्हणला तर काय हरकत नाही, हे मशीन आहे.
हो.
तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. तुम्हाला जर मशीन घ्यायचं असेल तर NAVKRANTI AGROला या आणि भेट द्या, अशा प्रकारची मशीन तुम्हाला सुद्धा मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद.